नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण आपल्या भारताबद्दल माहिती घेऊया. आपण भारत या देशामध्ये राहतो. भारतामध्ये एकूण एकोणतीस घटक राज्ये व सात केंद्रशासित प्रदेश आहेत. यापैकी आपण कोणत्या राज्यामध्ये राहतो बरे? आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो व हा आपला महाराष्ट्र राज्याचा नकाशा आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
नावे सांग बरे त्यांची.
सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड मुंबई शहर मुंबई उपनगर ठाणे पालघर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया गडचिरोली चंद्रपूर यवतमाळ नांदेड लातूर उस्मानाबाद सोलापूर सांगली कोल्हापूर सातारा पुणे अहमदनगर बीड परभणी हिंगोली वाशिम जालना औरंगाबाद.
व्हेरी गुड त्यापैकी आपण कोणत्या जिल्ह्यात राहतो बरे?
आपण यवतमाळ जिल्ह्यात राहतो.
शिक्षणाचे माहेरघर कोणत्या जिल्ह्याला म्हणतात?
माहेरघर पुणे या जिल्ह्याला म्हणतात.
संत्र्याच्या उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे?
नागपूर.
संत्र्याच्या उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे?
नागपूर.
द्राक्षाच्या उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे?
नाशिक.
हम्म. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे?
मुंबई.
हम्म.